रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
बिळूर ता.जत जि.सांगली येथे ग्रामपंचायत व बसवेश्वर चौक येथे श्री बसवेश्वर जयंती उत्साहात साजरी. बिळूर ता.जत जि.सांगली येथे ग्रामपंचायत व बसवेश्वर चौक येथे श्री बसवेश्वर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. बिळूर ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच सौ विद्याश्री जगगोंड यांनी जगद्गुरू महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त बिळूर ग्रामपंचायत व बसवेश्वर चौक येथे महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. सामाजिक समता आणि शांततेचा संदेश देणारे महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीच्या या पावन पर्वानिमित्त सर्वांना सदिच्छा दिल्या. तसेच दिनांक 12 रविवार रोजी भव्य तरवंडी महोत्सव आयोजित केला आहे, तरी ग्रामस्थांनी त्याचा लाभ घ्यावा अशी माहिती बिळूरच्या सरपंच सौ विद्याश्री जगगोंड यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. यावेळी बिळूर गावातील अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी श्री बसवेश्वर जयंतीसाठी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.